नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रफुल. VAISHALI COMPUTER INSTITUTE मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहेत कम्प्युटरच्या स्क्रीनवर माऊसचं हे जे पॉइंटर असतं याची साईज आणि कलर कसं चेंज करायचं. तर चला तर मग आपण बघूयात. तर सर्वात आधी मित्रांनो, आपल्याला स्टार्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. स्टार्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसेल, तर सेटिंगवर क्लिक करायचं आहे. सेटिंग ओपन झाल्यानंतर तुम्हाला ब्लूटूथ अँड डिव्हायसेसचा ऑप्शन दिसेल. इथे क्लिक केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला माऊस या हा ऑप्शन दिसेल. माऊसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर खाली तुम्हाला माऊस पॉइंटर अँड टच हे ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला माऊस पॉइंटरची स्टाईल दिसून येईल. इथे तुम्हाला कस्टमवर क्लिक करून तुम्ही जो आवडेल तो कलर इथून चूज करू शकता. तो कलर तुमच्या पॉइंटरला येऊन जाईल. तर मी इथे ब्ल्यू कलर सिलेक्ट करतो माझ्या आवडीनुसार आणि इथून तुमची तुम्हाला आवडेल तशी साईज सिलेक्ट करू शकता. जेवढं तुम्ही साईज इन्क्रीज कराल तेवढं माऊस पॉइंटरची साईज वाढत जाईल. त्यानंतर इथून वेगवेगळी स्टाईल सुद्धा आहे, ती पण तुम्ही चूज करून करू शकता. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.